नमस्कार, आज आपण माहिती पाहणार आहोत महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत जो महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय आलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. तर हा महाराष्ट्र शासनाचा जो निर्णय आहे तो महिला व बाल विकास विभाग मंत्रालय मुंबई यांचा दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. तर हा निर्णय काढण्यासाठी जी पार्श्वभूमी होती तर ती काय आहे तर ते आपण या ठिकाणी पाहूयात. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. त्यानंतर महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. तर हा जो शासन निर्णय आहे तो काय आहे? तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यानंतर या योजनेचा उद्देश काय? तर राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्म आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे असे या ठिकाणी या योजनेचे उद्देश आहेत.
<clears throat> तर यानंतर या योजनेचे जे स्वरूप आहे ते कसं आहे, तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण D B T direct benefit transfer सक्षम असलेलं जे बँक खाता आहे त्या खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये एक हजार पाचशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. एखादी पात्र लाभार्थी महिला या ठिकाणी जर या योजनेव्यतिरिक्त दुसऱ्या केंद्र शासनाच्या योजनेचा जर फायदा घेत असेल किंवा आर्थिक लाभ घेत असेल आणि ती रक्कम रुपये एक हजार पाचशे पेक्षा कमी असेल तर त्या दोन्ही रकमेमधला फरक या ठिकाणी त्या पात्र महिलेला देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत, तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वयस्य वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला ह्या या ठिकाणी या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. आता योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता, आता योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी काय पात्रता असावी लागते, तर ती आहे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा दुसरी पात्रता आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला ह्या या योजनेच्या लाभार्थी असणार आहेत. त्यानंतर किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेणार घेण्यात सॉरी लाभ मिळणार आहे. तर एकवीस वर्षापेक्षा वय कमी असेल तर लाभ मिळणार नाही आणि साठ वर्षापेक्षा जास्त वय असेल तरी लाभ मिळणार नाही. या एकवीस ते साठच्या दरम्यान असणाऱ्या वय असणाऱ्या महिलांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे. पण त्या कोणत्या महिला, तर विवाहित आहेत, विधवा आहेत, घटस्फोटित आहेत, परित्यक्त आहेत आणि निराधार आहेत अशा पण महिलांनाही लाभ मिळणार आहे. त्यानंतर सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावे. यानंतर आता या योजनेमध्ये अपात्र कोण असणार आहेत, तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापेक्षा अधिक आहे असे लाभ असे कुटुंब या ठिकाणी अपात्र राहणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील सदस्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये एक हजार पाचशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ही महिला सुद्धा या ठिकाणी अपात्र असणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहेत या कुटुंबातील व्यक्तींना याचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा कुटुंबातील व्यक्तींना यांचा या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा कुटुंबातील सदस्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्याकडे चा चारचाकी चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणी करत आहे अशा लोकांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. याच्यामध्ये जे काही पात्र अपात्र गोष्टी ज्या काही आवश्यकता वाटली तर त्याच्यामध्ये नियोजन आणि वित्त विभागाच्या मदतीने या ठिकाणी त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात येईल. यानंतर आता या योजनेचे आवश्यक कागदपत्र कोणते आहेत तर ती आहेत योजनेच्या का लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे, लाभार्थ्याचा आधार कार्ड असावं लागणार आहे, त्याच्यानंतर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला असला पाहिजे, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, त्याच्यामध्ये वार्षिक उत्पन्न रुपये दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी असावं. त्यानंतर बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याचे एक हमीपत्रसुद्धा त्या ऑनलाईन फॉर्ममध्ये असणार आहे.
तर यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आल्या. तर त्याच्यामध्ये कार्यक्षेत्र कुठलं आहे? ग्रामीण भाग. तर ग्रामीण भागामध्ये लाभार्थ्यांचे जे अर्ज आहेत ते स्वीकृती, तपासणी आणि पोर्टलवर अपलोड करण्याचं काम अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांचं असणार आहे. त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करणं कोणाचं आहे? तर संबंधित जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी. या स्टेप्स असणार आहेत अर्ज भरण्याच्या. अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी असणार आहेत संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षते अध्यक्षतेखालची जी काही समिती आहे ती या ठिकाणी अंतिम मंजुरी देणार आहे. त्यानंतर नागरी भागामध्ये म्हणजे शहरी भागामध्ये.